अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्ठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
एस टी प्रवर्गातील आरक्षणासाठी सकल धनगर समाजाच्या वतीनं पंढरपुरातील टिळक स्मारक मैदान येथे सोमवार दिनांक नऊ सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले असून आज रविवार उपोषणाचा सातवा दिवस आहे. उपोषणकर्त्यांची प्रकृती ढासळत चालली असून त्यामुळे सकल धनगर समाज चिंताग्रस्त झालाय. काल राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून मंत्री शंभूराजे देसाई व चंद्रकांत पाटील यांनी उपोषणस्थळी भेट देत चर्चाही केली. तर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत धनगर समाजाच्या शिष्टमंडळासोबत मुंबईत बैठक पार पडणार आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने यांनी आज पंढरपुरात उपोषणस्थळी भेट देत उपोषणाला लेखी जाहीर पाठिंबा दिला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य भाऊसाहेब सल सलगर, मोहन खरात, शेतकरी संघटनेचे सचिन पाटील, सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष अक्षय भांड, मोहोळ नगरसेवक अतुल गावडे, आनंद गावडे, तुकाराम खांडेकर, संजय मदने, अतुल पुजारी, प्रकाश खरात, ओम सलगर, नानासाहेब मदने, बिरुदेव शेंडगे, नागनाथ मदने, माऊली मदने, अभिजित मदने, शुभम मदने, विक्रम पुजारी, हनुमंत मदनेंसह इतर समाजबांधव उपस्थित होते.
माऊली हळवणकर, दीपकजी बोराडे, यशवंतजी गायके, श्री विजयजी कमनर, श्री गणेशजी केसरकर, श्री योगेशजी धडम हे सर्व आपल्या धनगर बांध समाजातील ज्येष्ठ नेते मंडळी आहेत किंवा समाजासाठी काहीतरी आपण करून आपल्या तरुण बांधवांसाठी, मुलांसाठी, मुलींसाठी एक आरक्षण मिळून एक विकासाच्या प्रवाहामध्ये सामील होण्याच्या दृष्टीने सर्व दमा सर्व धनगर समाज बांधवांना घेऊन या ठिकाणी आपण एस टी प्रवर्ग आरक्षण मिळण्यासाठी या ठिकाणी बसलेले त्यांचा सातवा दिवस आहे. मी मोहोळ मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा सदस्य या नात्याने सांगतो आपणाला, तुमच्या समोर बसलेल्या सर्वांच्या आणि व्यासपीठावर सर्वांच्या आणि उपोषण करताना बोलतो की मी माझ्या विधानसभा मतदारसंघातर्फे सदस्य या नात्याने आणि माझ्या माने परिवारातर्फे मी आपल्याला जाहीर पाठिंबा देत आहे.
मी आपल्याला एक सांगू इच्छितो, बऱ्याच जणांना माहिती आहे की डिसेंबरच्या तेवीस मध्ये पावसाळी अधिवेशन दिवस नागपूरला झालं होतं आणि हिवाळी हिवाळी अधिवेशन आणि जुलै महिन्यात पावसाळी अधिवेशन मुंबईला. या ठिकाणी मी स्वतः प्रश्न उपस्थित करून धनगर समाजातील सर्व तरुण बांधवांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी एस टी.
त्यांचे आभार आहेत, पण मी विशेष आभार या ठिकाणी मानेल की हे पहिले आमदार आहेत की त्यांनी लेटर पॅडवर या ठिकाणी आपल्याला समर्थन दिलं. आणि मी त्यांना विनंती करेल की ते सत्तेतले आमदार आहेत, तर त्यांनी ते तर बोलायला सर्वांशीच बोलू शकतात, पण त्यांचं हक्काचं ठिकाण म्हणजे अजितदादा. तर आपण अजितदादांना या ठिकाणी ही भूमिका स्ट्रॉंगली मांडून हा प्रश्न सोडवावा एवढीच विनंती.